नमस्कार.
कुठलं गाव?
दातकिळेवाडी.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आमदार आता असे पाहिजे, तुम्हाला सांगतो, आमदार साहेब जे उड्या मारतात या पक्षातनं त्या पक्षामध्ये, तर त्यांच्या मागच्या कार्यकर्ते आणि सामान्य जनतेने कोणाच्या मागे जायचं आहे? संभ्रमाती जनता आता तालुक्यामध्ये.
काय पर्याय?
नक्की कोण? आता आपण म्हणतो दादा, शरद दादा जे माणूस देतील तो आम्हाला मान्य आहे, पण त्याला पण काही प्रमाणे दादांनी योग्य माणूस दिला तर तो येऊ शकतो.
दादा कोण?
पवार साहेब.
अच्छा, पवार साहेब.
पवार साहेब.
मग का अतुल बेनकेंवर नाराज?
अतुल बेनकेंवर नाराज, साधारणतः तुमच्या कामाचा विकास कामांक पाहून जनता, जुन्नरची जनता भोळी नाहीये. विकास काम
अतुल शेटने विकास नाही केला?
विकास कामं केली, पण कुठल्या एरियात केली, कोणत्या पद्धतीने केली, किती निधी कुठं आला, कुठं वापरला, कसा त्याचा विनियोग कसा?
तुमच्या भागात निधी आला नाही?
ठीक आहे, आमच्या भागात आला, पण भरघोस आणि भरीव कामं याला जुन्नरची जनता महत्व देते.
भरीव काम कोणी केलं?
भरीव कामं मागच्या पंचवार्षिकला रस्ते रस्ते हे केले, साधारणतः सोनवणे साहेबांनी केले, बरोबर ना?
आता सोनवणे साहेब का बेनके साहेब?
आता झाले का वाणी साहेब, तुम्हाला सांगतो का वरूनच निश्चित नाहीये कोणकोणत्या पक्षातून कुठल्या याच्यात जाऊ शकतो.
आशाताई बुचके, शरददादा सोनवणे, अतुल बेनके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, ही प्रमुख 4-5 नावं आहेत.
आता रेसमध्ये आता रेस रेसमध्ये 5-6 उमेदवार आहेत, पण त्याच्यामध्ये जनता जनार्दन आहे.
तुम्हाला काय वाटतं, कोण कामाचा?
ज्या माणसाला कामाचा अनुभव आहे त्याला दिलं पाहिजे, व्यवहार आहे.
आता कामाचा अनुभव आशाताईंना आहे, कामाचा अनुभव अतुल बेनकेंना आहे, कामाचा अनुभव शरददादा सोनवणेंना आहे.
आहे ना. आहे ना.
तिघांपैकी कोण?
तिघांपैकी कोणतरी जनता एक चॉईस करणार.
तुमच्या मनात कोण वाटतं?
आता काय होतं वणी साहेब, तुम्हाला सांगतो, जनता ही स्पष्ट बोलण्यात माघार थोडी थांबते. शेवटी राजकारण ते राजकारण असतं.
बेनके, सोनवणे की कोण? बेनके, शेरकर, बुचके?
पक्ष पाहून मतदान होईल असं मला एक माझ्या वैयक्तिक मताने
कुठल्या पक्षाला मतदान होईल? चला मला सांगा, तुतारी, घड्याळ, कमळ की मशाल?
साधारणतः आता तुतारीचा ओघ आहे, पण उमेदवारावर अवलंबून आहे मतदान कोणाला होईल.
तुतारीकडे कल, पण उमेदवार कोण?
हा कल जनतेचा आहे, पण उमेदवार हा जुन्नर तालुक्यात महत्वाचा दुवार आहे.
तुतारीकडे उमेदवार कोणाला दिली तर तो विजय होईल?
ते आता आपण कसं सांगू, पक्षश्रेष्ठी करतील ते.
कॅपेबल कोण वाटतं? बेनके, सोनवणे, शेरकर?
आता तर मी सांगितलं.
नाही नाही, तुतारीकडून.
ठीक आहे, जनतेने ज्यांना कामाचा अनुभव आहे, ज्यांनी 4-10 वर्ष काम केले.
तो मुद्दा लक्षात आला की कामाचा अनुभव बेनकेंना आहे, सोनवण्यांना आहे, बुचकेंना आहे, पण तुतारीकडनं बेनके चालतील, सोनवणे चालतील का शेरकर चालतील तुतारी चिन्हाकडून?
तुतारी चिन्हाकडनं आता तुम्हाला सांगतो, साधारणतः नवीन चेहरा आला तर त्यांना येण्यासाठी त्रासच होणार आहे नवीन माणसाला.
तुम्ही म्हणताय अनुभवी पाहिजे, मग अनुभवी बेनके आहेत, सोनवणे आहेत, बुचके आहेत.
हो.
तुम्ही म्हणताय तालुक्यात तुतारी चालेल, पण मग तुतारीकडे बेनके आले तर विजय होतील का? सोनवणे आले तर विजय होतील का? शेरकर आले तर विजय होतील का? आणि ह्या तिघांमध्ये उजवा कोण?
आता उजवा आणि डावा आपण नाही ना सिद्ध करू शकत साहेब.
कामाचा माणूस.
कामाचा माणूस तर येणारच आहे, काय विषय.
कोण कामाचा?
पण कामाच्या माणसानी पक्ष महत्वाचा आहे.
अहो, आता ठरलं की नाही तुतारी?
हा. हा.
मग तुतारीमध्ये आले सोनवणे, बेनके.
हा. सोनवणे तुतारीमध्ये आले येतात ते, विषय कुठं राहतो?
बेनके आले तर?
बेनके आले तर आता तुम्हाला सांगतो, तुतारीवरती ज्या पवार साहेबांच्या पक्षाला साधारणतः जुन्नर तालुक्याचा ओघ राहील, मग ते उमेदवार आपण आता समजून घ्यायचं, बरोबर ना?
ऐका, तुतारीमध्ये पक्षाकडे पवारांच्या सोनवणे आले तर काय होईल?
हा.
बेनके आले तर काय होईल?
तुतारीकडे जो उमेदवार येईल त्याचा लाभच होईल, थोडक्यात असं समजून जायचं आपण.
बेनके, सोनवणे की शेरकर?
आता त्या तीन माणसांपैकी जे उमेदवार इकडे येतील ते थोडे त्यांचं माप झुकतं राहील.
दादा नमस्कार.
नमस्कार.
धामणखेल.
धामणखेल.
काय तुमच्या गावामध्ये काय विकास कामं? अतुल शेटने किती कामं केली?
अतुल शेटनी कामं केली, पण काही म्हणावं अशी नाही झाली.
आशाताई बुचकेंनी किती कामं केली?
बरीच कामं केली अशा त्या केली.
सत्यशील शेरकरांनी किती कामं केली गावात?
सत्यशील शेरकरांचं आजपर्यंत काम काहीच नाही ना गावात, फक्त यात्रा भरवली.
काहीच नाही.
हा, आता ते जर कुठं नाही ते याच्यावर तर काम काय करणार ना?
जनसंपर्क?
जनसंपर्क भरपूर आहे.
हवा कोणाची? आमदार कोण हवा?
सत्यशील दादाची.
का बरं सत्यशीलच का हवा?
एक आपल्या परिसरातला माणूस आणि एक आहे का नाही नाही, गुजरात जरी नसल तरी नारायणगाव आलं.
अतुल बेनकेंचं गाव कुठं? गुजरात आहे? आशाताईंचं गाव राजस्थान आहे.
नारायणगाव आलं, त्यांचा मतदारसंघ आहे. आमच्या मतदारसंघातलंच आम्ही सांगणार ना.
धामणखेल, शिरोली, हिवरे, नारायणगाव.
झेडपीला आमचा मतदारसंघ अलग आहे.
अच्छा, तुम्ही झेडपीपुरता विषय करता?
नाही नाही, आम्ही आमदारकीच सुद्धा सांगू शकतो का बा आमचं जे वैयक्तिक जे मत आहे का आमच्या अतुल बेनके नको, अतुल बेनके नको असं आम्ही म्हणत नाही, पण आपण आता सध्या हवा आहे का, हवा सत्यशील दादाची.
अतुल बेनके का नको? आशाताई बुचके का नको? फक्त हवा?
हा.
आणि आमदार निवडून कोण येईल?
सत्यशील दादाची.
आशाताई बुचके का नाही?
अशा त्या बुचके पक्ष बदलल्यामुळे नाही.
सोनवणे का नाही?
सोनवणेने पक्षच बदललाय ना, शिंदे का उडी मार.
अतुल शेठ?
अतुल शेटचं तेच झाले, अजितदादा कसा.
तालुक्यामध्ये विकासाला निधी आणला ना?
अहो, त्या निधीला आता शरददादांनी काही कमी कामं केली नव्हती. जनमत पाहिजे आणि थोडस तोंड ताब्यात पाहिजे.
भीमाशंकर कारखाना आणि विघ्नहर कारखाना बाजारभावाचा फरक आहे.
तर बाजारभावाचा फरक येतो, त्याच्यावरती भीमाशंकर कसा रेट देतोय जास्त आणि हा का कमी देतोय हे काय आपल्याला आतलं काही सांगता येणार नाही.
कमी बाजारभाव मिळाला तरी सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकरच.